noncapround जो आहे त्या बाबतीत थोडीशी माहिती सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे. बघा, आपल्याला जे शेड्यूल दिलेलं आहे इम्पॉर्टंट डेट्समध्ये, त्यामध्ये शासनाकडनं काय क्लिअर केलेलं आहे की institute level admissions, if admission is secured by the candidate by cancelling the previously acquired seat, then full fees shall be refunded after deduction of ₹1000 to the candidate by the previous institute from where the admission is cancelled. Rule 15A आणि 15C नुसार काय सांगितलेलं आहे शासनाने की जर का तुम्ही 12 तारखेपर्यंत म्हणजे 12 ऑगस्टपर्यंत कोणत्याही इन्स्टिट्यूटमधनं ऍडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला तुम्ही जेवढी फीस भरलेली आहे ती पूर्ण रिफंड केली जाईल, परंतु एक कॅन्सलेशन चार्जेस आहेत 1000 रुपये, ते कट केले जातील. आणि ह्याची डेडलाईन आहे 12 ऑगस्ट. म्हणजे आता काही संस्थांमध्ये 9 तारखेला पण इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे वॅकन्सी राऊंड किंवा नॉन कॅप राऊंड होता, त्यानंतर 10ला पण होता, 11ला पण असणार, 12ला पण असणार. 12 ही शेवटची तारीख आहे आपल्या इन्स्टिट्यूट लेवल किंवा वॅकन्सी राऊंडची, किंवा काही लोक त्याला नॉन कॅप राऊंड असं म्हणतात. तर 12 तारखेपर्यंत जर का तुम्ही कॅन्सल केलं कुठल्याही कॉलेजचं ॲडमिशन आणि दुसऱ्या कॉलेजमध्ये घेतलात तर लक्षात घ्या की तुमचे फक्त 1000 रुपयाचा लॉस होणार आहे 12 तारखेपर्यंत. परंतु हे जे इन्स्टिट्यूट लेवलचे जे राऊंड्स आहेत ते 13 आणि 14ला पण चालणार आहेत. म्हणजे काय, 12 तारखेपर्यंत तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर फक्त 1000 रुपयाचा लॉस आहे, परंतु 13 आणि 14ला वाटलं तुम्हाला की बाबा मला नवीन चांगलं कॉलेज मिळतंय, चांगली ब्रांच मिळतंय, घराच्या जवळ मिळतंय किंवा माझ्या सोयीची मिळते, मला जी पाहिजे ती मिळते आणि तुम्ही आधीचं ॲडमिशन कॅन्सल केलं 13 किंवा 14 तारखेला तर तुम्हाला फीस परत मिळणार नाही. लक्षात घ्या. बघा काय म्हटलेलं आहे, institute level admissions for vacant seats, if admission is secured by the candidate by cancelling the previously acquired seat, then candidate shall not be entitled to any refund of his fees except the security deposit and caution money deposit from the previous institute. म्हणजे काय, फक्त सेक्युरिटी डिपॉझिट आणि कॉशन मनी तुम्हाला परत मिळतील, बाकी तुमची फीज तुम्ही जेवढी भरलेली असेल ती परत मिळणार नाही. कोणत्या तारखेपासून? 13 आणि 14 पर्यंत. आणि 14 ही शेवटची डेट आहे प्रत्येक प्रकारच्या ॲडमिशनची. 14 नंतर तुमचं ॲडमिशन होणार नाही, लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचं. आणि 14 पर्यंत सगळा डेटा जो आहे प्रत्येक कॉलेजला हा शासनाच्या म्हणजेच बोर्डाच्या वेबसाईटला अपलोड करायचा असतो. Last date of uploading the data सांगितलेला आहे 14 ऑगस्ट. म्हणजेच काय, 14 तारखेला आम्हाला रात्रीपर्यंत तो डेटा तुमचा ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांचा पूर्ण अपलोड करावा लागणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची सूचना सर्वांनी लक्षात घ्यायची आहे की 13 आणि 14ला जर का तुम्ही कॅन्सलेशन करायचा विचार करत असाल, कुठल्याही कॉलेजमधून दुसऱ्या कॉलेजमध्ये जाण्याचा विचार करत असाल, तर हा तुम्ही लक्षात घ्यायची गोष्ट आहे की तुम्हाला कोणतीही फीस परत मिळणार नाही, फक्त तुमचं कॉशन मनी आणि डिपॉझिट, सेक्युरिटी डिपॉझिट. आता काही कॉलेजेस असंही करू शकतील की समजा तुम्ही फक्त 10,000 किंवा 5,000 किंवा 2,000 देऊन ॲडमिशन घेतलेलं आहे, तर ते कदाचित तुम्हाला तुम्ही 13 किंवा 14ला ॲडमिशन कॅन्सल केलं तर ते पूर्ण फीस पण मागू शकतील, असं होऊ शकतं. त्यामुळे आपण कॅन्सलेशन करण्याच्या आधी विचार करायचा आहे.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, कॅन्सलेशन कसं करतात? समजा तुम्हाला नवीन कुठल्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं तर कॅन्सलेशन कसं करतात? असं जसं 9, 10, 11, 12 पैकी कोणत्याही संस्थेमध्ये तुम्ही जाऊन वॅकन्सी राऊंडला उभं राहिलात आणि तुम्हाला तुमच्या मार्कानुसार सीट मिळत असेल तर मग कॅन्सलेशन कसं करायचं? सोपी पद्धत आहे की तुमच्या लॉग इन करायचं आहे, DN number टाकून, पासवर्ड टाकून आणि तिथे सेंड अ कॅन्सलेशन रिक्वेस्ट म्हणायची आहे. कारण कॅन्सल केल्याशिवाय, तुम्ही आधीचं ॲडमिशन कॅन्सल केल्याशिवाय तुम्हाला नवीन सीट मिळणारच नाही. संस्थेमध्ये कुठल्याही तुमचं ॲडमिशन होऊ शकणार नाही जोपर्यंत तुम्ही आधी घेतलेलं ॲडमिशन कॅन्सल करत नाही तोपर्यंत. सो ही महत्त्वाची सूचना मी तुम्हाला सांगण्यासाठी हा प्युअर व्हिडिओ बनवलेला आहे आणि या सूचनांचं तुम्ही पालन करायचं आहे जेणेकरून तुमचा आर्थिक लॉस होणार नाही. 13 आणि 14 तारखेला जर का तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केलं तर तुम्हाला फक्त सेक्युरिटी डिपॉझिट आणि कॉशन मनी मिळेल, बाकीचे पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे ऑफकोर्स तुमचे डॉक्युमेंट सगळे परत मिळतील, नो डाऊट, पण तुम्हाला फीस पूर्ण लागेल 13 आणि 14 ऑगस्टला जर कॅन्सलेशन केलं तर. I wish की तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळो आणि ही शेवटची संधी, तुम्हाला एक चान्स मिळो.